shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते.
प्रत्येक महिन्याच्या कृष्ण आणि शुक्ल पक्षात एक एकादशी असते. प्रत्येक एकादशीचं स्वतःचं वेगळं महत्त्व असतं. त्याचप्रमाणे फाल्गुन महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशीला आमलकीएकादशी म्हणतात. तिला आवळा एकादशी असेही म्हटले जाते. या दिवशी आवळ्याच्या झाडाची पूजा करण्यासोबतच भगवान विष्णूंची सुद्धा पूजाही करणं अत्यंत शुभ मानलं जातं. फाल्गुन महिन्याच्या शुक्ल पक्षातील एकादशी तिथी ही नऊ मार्च रोजी संध्याकाळी सात वाजून चव्वेचाळीस मिनिटांनी प्रारंभ होईल, तर एकादशी दहा मार्च रोजी सकाळी सात वाजून त्रेचाळीस मिनिटांपर्यंत असणार आहे आणि उदय तिथीनुसार दहा मार्च रोजी आमलकी एकादशीचं व्रत हे केलं जाणार आहे. पंचांगानुसार आमलकीएकादशी व्रताचे पारण हे मंगळवारी म्हणजे अकरा मार्च रोजी केलं जाईल. उपवास सोडण्याची जी शुभ मुहूर्त आहे तो सकाळी सहा वाजल्यापासून पस्तीस मिनिटांपासून ते जे आहे आठ वाजून तेरा मिनिटांपर्यंत असणार आहे. आमलकी एकादशीच्या दिवशी अनेक शुभ योग तयार होत आहे. या दिवशी पुष्य नक्षत्रासह शोभन आणि अतिगंडासह सर्वार्थ सिद्ध योग तयार होत आहे. आणि या शुभ योगामध्ये भगवान विष्णूंची पूजा केल्याने अनेक तीर्थक्षेत्रांना भेट दिल्यासारखं पुण्य मिळतं. या दिवशी भगवान विष्णूंची पूजा केल्याने मोक्ष मिळतं. याशिवाय या दिवशी आवळ्याची पूजा करणंही शुभ मानलं जातं. असं मानलं जातं की भगवान विष्णू आवळ्याच्या झाडात निवास करतात, म्हणून या झाडाची पूजा केल्याने भक्तांच्या सर्व दोष आणि संकटापासून तसेच पापापासून मुक्तता मिळते. या दिवशी उपवास आणि पूजा केल्याने लक्ष्मी देवीचा आशीर्वाद देखील मिळतो. या दिवशी भगवान विष्णूंची पूजा आणि उपासना करण्यासोबतच दान धर्मही करावा. या दिवशी दान केल्याने जीवनातील सर्व अडथळे दूर होतात. या दिवशी काळे तीळ दान करणं अत्यंत शुभ मानलं जातं. असं केल्यामुळे आपल्या पूर्वजांच्या आत्म्याला शांती मिळते. तसेच या दिवशी अन्नदानाला सुद्धा विशेष महत्त्व आहे. गोरगरिबांना अन्नदान केल्यामुळे गोदान केल्याचं पुण्य मिळतं आणि घरात धन आणि समृद्धी वाढते. आवळ्याच्या झाडामध्ये साक्षात श्रीहरी विष्णू निवास करतात, म्हणून या दिवशी आवळ्याचं दान करणं अत्यंत शुभ मानलं जातं. हे दान केल्यामुळे आपल्या जीवनातील सर्व अडथळे दूर होतात, निरोगी काया प्राप्त होते, त्याचबरोबर आपल्याला आपली सौभाग्य सुद्धा वाढतं. तसेच या दिवशी पैसे दान करण्याला सुद्धा विशेष महत्त्व आहे आणि पिवळ्या वस्तूंचं तुम्ही सुद्धा दान हे करू शकतात. हे दान केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये सुख आणि शांती येते, त्याचबरोबर आपल्या कुंडलीतील गुरुग्रह सुद्धा बलवान होतो. आणि म्हणूनच या दिवशी आपल्या शास्त्रामध्ये काही प्रभावी उपाय सुद्धा करण्याला विशेष महत्त्व हे दिलं जातं.
आणि म्हणूनच आमलकी एकादशीच्या दिवशी तुम्ही व्रत नाही केलं तरीही चालेल, पण गाईला खाऊ घाला फक्त ही एक वस्तू. ही वस्तू खायला दिल्यामुळे प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष, शत्रुपीडा तर नष्ट होणारच आहे, पण आपल्या सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात श्रीहरी विष्णू पूर्ण करणार आहेत. अतिशय प्रभावी अशी ही सेवा आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः नक्की लिहा. हिंदू धर्मात फाल्गुन महिन्याला विशेष महत्त्व आहे. हा महिना भगवान श्रीकृष्णाला समर्पित आहे. या महिन्यात केलेले काही उपाय माणसाच्या जीवनातील समस्या दूर करू शकतात. हिंदू धर्मामध्ये गाय, गंगा आणि गायत्रीला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. गायीचा जन्म हा समुद्रमंथनातून कामधेनू गायीच्या रूपामध्ये झाला होता. त्याचबरोबर माता लक्ष्मीचा जन्म सुद्धा समुद्रमंथनातूनच झाला होता. म्हणूनच गायीला माता लक्ष्मीचं स्वरूप सुद्धा म्हटलं जातं. गाय अकरा रुद्रांची आई आहे, आठ वसूंची कन्या आहे, बारा आदित्यांची बहीण आहे आणि अमृतरूपी दूध देणारी आहे. गायीच्या शरीरामध्ये तेहतीस कोटी देवी देवतांचा निवास असतो आणि जो व्यक्ती गोसेवा करतो त्याच्या सर्व इच्छा तर पूर्ण होतातच होतात, पण त्याला मृत्यू पश्चात स्वर्गाची प्राप्ती सुद्धा होत असते. साक्षात श्रीहरी विष्णूंनी सुद्धा आपल्या कृष्ण अवतारामध्ये गोसेवा केली होती आणि म्हणूनच त्यांना गोपाळ हे नाव मिळालं होतं. आणि म्हणूनच आपल्याला सुद्धा आवर्जून आमलकी एकादशीच्या दिवशी ही गोसेवा जी आहे ती करायची आहे. आता ही गोसेवा आपल्याला कधी करायची, ते अगदी तुम्ही सकाळपासून संध्याकाळपर्यंत कधीही करू शकतात. आमलकी एकादशीच्या दिवशी आपल्याला श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजाही करायची आहे. श्रीहरी विष्णूंना हळद, कुंकू, अक्षदा, धूपदीप, अगरबत्ती घा लावून घ्यायचं आहे. त्याचबरोबर त्यांना पिवळी फुलं, पिवळी फळं अर्पण करायची आणि त्यांना सर्वात जास्त प्रिय आहे ते म्हणजे तुळस. तर तुळशीचं पत्र अर्पण करताना आपल्याला आपल्या मनातली इच्छा बोलायची आहे आणि त्यानंतर आपल्याला हे तुळशीचं पत्र श्रीहरी विष्णूंच्या चरणावर अर्पण करायचं. असं केल्यामुळे आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात श्रीहरी विष्णू पूर्ण करतात. तसेच या दिवशी तुळशीच्या पूजनाला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं. तुळशीसमोर सुद्धा आपल्याला धूपदीप अगरबत्ती दाखवून घ्यायची. फक्त या दिवशी आपल्याला चुकूनही तुळशीला जल हे अर्पण करायचं नाही आहे. अशा रीतीने आपल्याला विधिवत देवपूजा करून घ्यायची आणि त्यानंतर आपण दिवसभरामध्ये कधीही ही सेवा जी आहे ती करू शकतात. आता गाय जर तुमच्या घरी असेल तर घरच्या घरी ही सेवा करू शकतात किंवा तुम्ही एखाद्या गोठ्यात जाऊ शकतात, गोशाळेमध्ये जाऊ शकतात किंवा तुम्हाला वाटेत कुठेही गोमाताही भेटणारच आहे. तर आपल्याला गाईजवळ गेल्यावर सर्वप्रथम तिच्या दोन्ही पायावर जल हे अर्पण करून घ्यायचं आहे. तिला हळद, कुंकू, अक्षदा, आरती करून घ्यायची आहे आणि त्यानंतर जी वस्तू आपल्याला गाईला खायला द्यायची ते म्हणजे पिवळी केळी.
पिवळ्या वस्तू ह्या श्रीहरी विष्णूंना अतिशय प्रिय आहेत. तसेच गाईला जर आपण आमलकी एकादशीच्या दिवशी पिवळी केळी खायला दिली तर त्यामुळे आपल्या कुंडलीमध्ये असणारा गुरुग्रह हा बलवान होतो आणि जर आपल्या कुंडलीतील गुरुग्रह बलवान झाला तर आपल्या जीवनामध्ये असणारे जे दारिद्र्य आहे ते दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. केळी खायला दिल्यानंतर आपल्याला आवर्जून गाईला थोडंसं पाणीसुद्धा प्यायला द्यायचं. त्यानंतर आपल्याला गाईभोवती अकरा प्रदक्षिणा ह्या मारायच्यात. प्रदक्षिणा मारताना निरंतर आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय या प्रभावी मंत्राचा जप हा करायचा आहे. अकरा प्रदक्षिणा करून झाल्यानंतर आपल्याला गाईच्या पायाखालची थोडीशी माती उचलायची आणि तिने आपल्या कपाळावर टिळा हा लावायचा आहे. कारण जो मनुष्य गाईला हाताचा स्पर्श करून प्रदक्षिणा करतो तसेच तिच्या चरणाखालील धूळ मस्तकी लावतो त्याला पृथ्वी प्रदक्षिणेचे व सर्व तीर्थांमध्ये स्नान केल्याचे पुण्य हे प्राप्त होत असतं. त्यानंतर जर गाय स्पर्श करून देत असेल तर तिच्या पाठीवर आपल्याला हात फिरवायचा आणि आपल्या मनातली इच्छाही बोलायची. अतिशय उच्च कोटीची ही सेवा ही सेवा केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष, शत्रुपीडा तर नष्ट होतेच होते, पण आपल्या सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मी पूर्ण करतील. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.